आंबा म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटते, कारण आंबा हा सर्रास सगळ्यांच्याच आवडीचं फळ आहे. आंब्याला फळांचा राजा असंही म्हणतात. सध्या आंब्याचा हंगाम सुरू झाला आहे. विविध ठिकाणच्या बाजारात आंबा दाखल होत आहे. मात्र सुरुवातीचा काळ असल्याने आंब्यांची आवक खूप कमी आहे. त्यामुळे आंब्यांच्या दरात सध्या तेजी पाहायला मिळत आहे. दरम्यान, देशात सर्वात जास्त आंब्याचं उत्पादन कोणत्या राज्यात होतं याबाबत तुम्हाला माहिती आहे का? या व्हिडिओमध्ये आपण आंबा उत्पादनात अग्रेसर असलेल्या राज्यांची माहिती पाहणार आहोत. लोक आंब्याचा वेगवेगळा उपयोग करतात. फळ म्हणून आंबा खातात, त्याचबरोबर रसापासून ज्यूस बनवतात, तसेच आंब्याची चटणी, लोणचेही तयार केले जाते. तसेच आंबा आरोग्यासाठी देखील चांगला आहे. दरवर्षी देशात मोठ्या प्रमाणात आंब्याचं उत्पादन होतं. भारतातून अनेक देशात आंब्याची निर्यातही केली जाते. आंबा उत्पादनात अग्रेसर असणारी 5 राज्य आपल्याला माहीत आहेत का? ती आपण आता व्हिडिओमध्ये पाहू. उत्तर प्रदेश हा आंबा उत्पादनात सर्वात प्रथम क्रमांकावर येतो. भारत देशात सर्वात जास्त आंब्याचं उत्पादन हे उत्तर प्रदेशात होते. उत्तर प्रदेशामधील वातावरण आंबा उत्पादनासाठी पोषक आहे. तेथील माती आणि पाणी आंब्यांच्या बागासाठी चांगलं आहे. त्यामुळे देशात सर्वात जास्त आंब्याचं उत्पादन तिथं होतं. देशाच्या एकूण आंबा उत्पादनात 20.85% उत्पादन हे एकट्या उत्तर प्रदेशमध्ये होतं. दरवर्षी मोठ्या प्रमाणात आंब्याची निर्यातही उत्तर प्रदेशमधून बाहेर केली जाते. देशामध्ये आंबा उत्पादनात दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आंध्र प्रदेश आहे. आंबा उत्पादनात उत्तर प्रदेशनंतर आंध्र प्रदेशचा दुसरा क्रमांक लागतो. आंध्र प्रदेशात देखील मोठ्या प्रमाणात आंब्याचं उत्पादन घेतलं जातं. आंध्र प्रदेशचा आंबा सुगंध आणि गोड चवीसाठी ओळखला जातो. देशाच्या एकूण आंबा उत्पादनापैकी 20.4% उत्पादन हे एकट्या आंध्र प्रदेशचे आहे. आंबा उत्पादनात तिसऱ्या क्रमांकावर बिहारचा नंबर लागतो. आंबा उत्पादनात उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशनंतर बिहारचा तिसरा नंबर लागतो. देशातील एकूण आंबा उत्पादनापैकी 11.19% उत्पादन हे एकट्या बिहारमध्ये होते. चौथ्या क्रमांकावर कर्नाटकचा नंबर लागतो. बिहारनंतर आंबा उत्पादनात कर्नाटक राज्याचा चौथा क्रमांक लागतो. देशातील एकूण उत्पन्नापैकी कर्नाटक राज्यात 8.6% उत्पादन होते. तामिळनाडू आंबा उत्पादनात पाचव्या स्थानावर आहे. कर्नाटकनंतर आंबा उत्पादनात तामिळनाडू राज्याचा क्रमांक लागतो. तामिळनाडू आंबा उत्पादनात पाचव्या स्थानी आहे. येथील शेतकरी 5.65% आंब्याचं उत्पादन घेतात. दरम्यान उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक आणि तामिळनाडू या 5 राज्यात देशाच्या एकूण आंबा उत्पादनापैकी 65% उत्पादन होते. म्हणजेच फक्त 35% आंब्याचं उत्पादन हे इतर राज्यातून घेतलं जातं. महाराष्ट्रात देखील आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. kokan विभाग हा आंबा उत्पादनासाठी आघाडीवर आहे. devgad hapus आंबा खूप फेमस आहे. त्याची निर्यातही मोठ्या प्रमाणात केली जाते. तसेच तो चवीलाही गोड असतो. महाराष्ट्राच्या इतर भागातही आता आंब्यांचं उत्पादन घेतलं जातं. मात्र पहिल्या 5 राज्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर लागत नाही. आंबा हा आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. आंब्यात मुबलक प्रमाणात जीवनसत्व असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये लोक आंबे खातात. तसेच आंब्याचा आमरस किंवा आमवडी असे बनवण्यासाठी उपयोग केला जातो. महाराष्ट्राला अजून आंब्यांचं उत्पादन वाढवण्याची गरज आहे. पहिल्या 5 राज्यामध्ये येण्यासाठी महाराष्ट्राने विविध प्रयोग केले पाहिजेत, आधुनिक विज्ञानाची मदत घेतली पाहिजे आणि आंबा उत्पादन वाढवलं पाहिजे. कारण महाराष्ट्राच्या hapus आंब्याला जगभरात खूप मागणी आहे. त्यामुळे या मागणीचा फायदा घेऊन महाराष्ट्राने आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे व शेतकऱ्यांचं भलं केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.